आम्हाला काय अडचण नाही.
रोल
काय आंबेडकरांना घेऊन आत जावं म्हणा आता.
रोल रोल जयंत पाटील साहेब आपल्या बरोबर आहे. पाटील साहेब, तुम्ही कालच्या आंदोलनाला बायपास करत सरळ सभागृहात गेलात. आज तुम्ही आंदोलनात आला नाही, त्यामुळे खूप चर्चांना उधाण आलं.
चर्चेची काही आवश्यकता नाही. काल मला आज उशीर झाला म्हणून मी पोचलो नाही. मी तिथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या नजदीक गेलो तोपर्यंत ती प्रोसेशन पुढे निघून आलेली होती. त्यामुळं आज उपस्थित नव्हतो.
परंतु काल सुद्धा आंदोलन सुरू होतं.
कारण मीडिया सगळा माझ्या मागं लागलेला आणि मीडियाला चुकवण्यासाठी नमस्कार ताई, मला जाण्याशिवाय दुसरा पर्यायच तुम्ही ठेवला नाही.
जे आंदोलन आज केलं जात आहे त्या आंदोलनाबद्दल आपली काय प्रतिक्रिया आहे? कारण काल अमित शहा यांनी सांगितलं की त्यांच्या वाक्याचा विपर्यास केला जातो.
अमित शहांचं जे भाषण बाहेर आलेलं आहे त्याच्यावर पूर्ण देशभर संताप उसळलेला आहे. देशातल्या जनतेने त्यांचा निषेध सतत केलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार, त्यांनी दिलेली घटना आणि त्यांनी दिलेले आदर्श यासाठीच माणसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं सतत नाव घेतात आणि ते नाव सतत घेतल्यावर या ठिकाणी काही मिळणार नाही. कारण जेवढा वेळ देवाचं नाव घेतलं असतं तर तुम्हाला स्वर्ग सात वेळा मिळाला असता. याचा अर्थ काय होता?
पाटील साहेब, परंतु चार दिवस सातत्यानं आंदोलन सुरू आहे केंद्रीय प्रकरणावर या विधानभवनामध्ये, आणि आज जेव्हा त्याचं उत्तर किंवा देण्याची वेळ आलेली आहे किंवा त्यावर बोलण्याची वेळ आलेली आहे तेव्हा मात्र बाहेर आंदोलनाचं नाटक केलं जातं असं सत्ताधारी बाकावरच्या लोकांचं म्हणणं.
काल अतिशय गंभीर चर्चा सभागृहात चालू झाली, काही कुठलंही आंदोलन नव्हतं. आज सभागृहात सकाळी साडेनऊची वेळ दिलेली आणि आमच्या सदस्यांनी जाऊन आपली भूमिका मांडली. अनेक सदस्य आज आज बोलले आणि आज हे आंदोलन जे दहा वाजता आम्ही सुरू केलं ते पूर्वीच ठरलेलं होतं. विधानसभेच्या अध्यक्षांनी काल संध्याकाळी साडेनऊ वाजता जाहीर केलं की हाऊस संपताना की उद्या सकाळी स्पेशल सिटिंग नऊ वाजता का साडेनऊला असेल. त्यामुळं हा ओव्हरलॅपिंग झालं, पण आमचं हे आंदोलन पूर्वीच ठरलं होतं.
तुमचा विषय नसला तरी भुजबळ साहेब नाराज आहेत, त्यांची नाराजी अजूनही दूर केली जात नाही. इतक्या ज्येष्ठ नेत्याला डावललं जात आहे का?
माहीत नाही मला नक्की काय झालं त्यांच्या पक्षामध्ये किंवा त्यांचं काहीतरी धोरण ठरलं असेल, त्यामुळं माहीत नाही मला की नाराज आहेत आणि पक्षाचं धोरण नेमकं काय आहे.
पण इतक्या मोठ्या ओबीसी नेत्याला मंत्रिपदापासून लांब ठेवल्यामुळे सातत्याने वेगवेगळी वक्तव्य त्यांच्याकडून येत आहेत की अजित पवार हे जाणीवपूर्वक पक्षातलं जे मोठं नेतृत्व आहे त्यांना डावलण्यासाठी म्हणून मंत्रिपदापासून त्यांना दूर ठेवलं गेलं आहे.
तो त्यांच्या पक्षाच्या अंतर्गत प्रश्न आहे, त्याच्याबद्दल मी बोलणं योग्य आहे असं मला वाटत नाही.
सर, एक शेवटचा प्रश्न की एक मंत्रिपद जे आहे ते अजून भरलं गेलेलं नाहीये. मंत्रिमंडळ विस्तार झाला, आधी तीन मंत्र्यांनी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी शपथ घेतली, त्यानंतर जवळपास एकोणचाळीस मंत्र्यांनी शपथ घेतली, एकोणचाळीस मंत्री आता झालेले आहेत, परंतु तरीही एक जागा जी आहे ती शिल्लक राहिलेली आहे.
काय हा? नाही एक मिनिट एक आहे ते
का वाटतं, काय वाटतं तुम्हाला, का शिल्लक ठेवली असावी?
ते दोनशे तीसची मेजॉरिटी ज्या सरकारमध्ये आहे त्यांनी त्यांना जागा जास्त ठेवली पाहिजे.
ना, वो देखो कैसा करता हूँ, देखो आगे पीछे
ते त्या आशेनं लोक जरा योग्य पद्धतीने पक्षाला सहकार्य करतील. एकच जागा का ठेवली ते मला माहिती.
हॅलो
आपण ज्यांनी निर्णय घेतला त्यांना विचारणं जास्त योग्य आहे.
साहेब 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 या आंदोलन आंदोलन आंदोलनावरती प्रतिक्रिया
साहेब, आपल्यासोबत जयंत पाटील साहेब आहे. सर, मला एक संशय
Sir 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 सर आंदोलन चालू
आंदोलनावरती प्रतिक्रिया काय? आंदोलनावर
हे आंदोलन
आहे, तुमची अनुपस्थिती दिसत होती, तुमची
काय
आंदोलनावरती.
चर्चा चालू आहे नावाने.
नाही नाही तुम्ही जाऊनच देत नाही ना, मगाचपासून मला अडवलेलं आहे. मी अर्धा तास तिथे जायचा प्रयत्न करतोय आणि तुम्ही मला पुढे जाऊनच देत नाही. नाहीतर मी मगाचपासून त्या आंदोलनाला जाण्यासाठीच प्रयत्न करतोय.
सर, सांगलीमध्ये अलमट्टी धरणाची उंची वाढवण्यासाठी आता गतीने काम सुरू केलेलं आहे कर्नाटकने.
बरं बरं
मला वाटतं पुन्हा पुराचा धोका वाढणार आहे.
हम्म, हम्म, ठीक आहे.
काय तोडगा याच्यावरती निघू शकतो?
आता तो बराचसा शास्त्रीय विषय आहे. कर्नाटक राज्य आणि आपलं राज्य यांची चर्चा सविस्तर यापूर्वी वेळोवेळी झालेली आहे. त्या अलमट्टी धरणातलं पाणी किती ठेवायचं आणि किती नाही याच्याविषयी ज्यावेळी पूर येतो त्यावेळी नियमन करण्याची व्यवस्था आपण निर्माण केलेली आहे, आमचं सरकार होतं त्यावेळी. त्यामुळं त्याचा धोका पुरात धरणाचा धोका मागं होतो अशी ही जी वंदता होती ती आमच्या नियोजनामुळे पूर्णपणाने कमी झाली.
सर एक एक
थांब थांब थांब.
पाटील साहेब, तुमच्या नावाची
आता प्रश्न आहे तो जास्त उंची धरणाची वाढवली तर कर्नाटकचं स्टोरेज वाढेल, त्या वाढलेल्या उंचीचा परिणाम किती होतो हा जलसिंचन विभागाने अभ्यास करणं आवश्यक आहे.
सर अमित शहा म्हणतायत की माझ्या अ, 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 विपर्यास केला, माझ्या बोलण्याचा विपर्यास केला, मला तसं बोलायचं नव्हतं.
पाटील साहेब पाटील साहेब
बाबासाहेब आंबेडकरांबद्दल त्यांनी जे विधान केलं यानंतर
शक्यता आहे, मला माहीत नाही अमित शहा काय म्हटलेले आहेत, पण जे दुसऱ्या बाजूने जे बाहेर आले ते बद्दल हे आंदोलन चालू आहे.
अलमट्टी धरणाची
पाटील साहेब पाटील साहेब
धरणाची उंची वाढवल्यामुळे पश्चिम
पण अशीच आक्रमकता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये
मंत्रिमंडळामध्ये जी एक जागा
महाराष्ट्राला फटका बसणार आहे.
दिसणार आहे.
मंत्रिमंडळामध्ये जी एक जागा राहिली ती तुमच्यासाठी असं कुठेतरी चर्चा जी आहे ती राजकारणामध्ये सुरू आहे.
ठीक आहे, मला माहीत नाही, त्यामुळे माझ्याशी कोणी काही बोललेलं नाही, त्यामुळे मी त्यावर काही भाष्य करणे योग्य नाही.
धरणाची उंची वाढवल्यामुळे पश्चिम महाराष्ट्राला याचा फटका बसणार आहे.
संजय शिरसाट म्हणतायत की वादळापूर्वीची शांतता आहे म्हणून अ, जयंत पाटील काहीच बोलत नाहीये, सुप्रियाताई बोलत बोलत नाहीये आणि शरद पवार साहेब पण बोलत नाही, शांत आहे.
सध्या असं आहे की महाराष्ट्रातल्या विधानसभेच्या निवडणुकीत काय निकाल आले हे आपणा सर्वांना माहिती आहे. आम्ही एकत्रित बसून वेगवेगळ्या परिस्थितीचं कार्यकर्त्यांशी बोलून कार्यकर्त्यांना त्या भागातले निवडणुकीचे परिणामांची चर्चा आम्ही सगळे करतोय. त्यामुळे बाहेर जास्त बोलण्यापेक्षा आम्ही अंतर्मुख होऊन पक्षांतर्गत विचार जास्त करतोय.
पण या निमित्तानं पुन्हा दोन्ही गट एकत्र येणार, राष्ट्रवादी पुन्हा एकत्र येणार अशी चर्चा सुरू झाली.
असं लोक वेगवेगळे प्रवाद बाहेर उठवत असतात, बोलत असतात, त्या सगळ्याच गोष्टी खऱ्या असतात असं नाही.
पण पक्षांतर्गत काही एकत्र येण्याबाबत काही विचार सुरू आहे का?
किंवा मागणी आहे का तसे काही आमदार?
कारण त्याने ताकद वाढेल अशी सुद्धा चर्चा आहे.
असं आहे की माझ्यापर्यंत कोणता विषय नाही आहे किंवा माझ्याशी कोणी चर्चा केलेली नाही, त्यामुळे मी अशा गोष्टींना उत्तर देणं योग्य आहे असं मला वाटत नाही.
बीडचं प्रकरण किती गंभीर वाटतं तुम्हाला? कारण आज सभेमध्ये पण याबद्दलची चर्चा सुरू आहे आणि धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी केली आहे जितेंद्र आव्हाड यांनी.
अतिशय गंभीर प्रकरण आहे, अतिशय गंभीर प्रकरण आहे आणि.